नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सोहम त्याच्या त्याच्या पेंटिंग काढण्यामध्ये खूप मग्न झालेला असतो. सोहम पेंटिंग काढत बसलेला असतो. अनामिका मागून येते आणि सोहमला विचारते की सोहम, अरे काय करत आहेस तू सोहू, असं ती विचारते. सोहम म्हणतो, अगं मी पेंटिंग काढत आहे. त्यानंतर लगेच त्याला इंटरप्ट करत अनामिका म्हणते की त्याचे काही पैसे तुला मिळतात का रे? तेव्हा सोहम म्हणतो की हो, ते आर्ट गॅलरीज वगैरे असतात ना, तेव्हा आम्ही पब्लिश करतो, मग त्यातून जेव्हा पेंटिंग सेल होतात मला भेटतात. अनामिका म्हणते, हे बघ, आर्ट गॅलरीज वगैरे जे काही सगळं आहे ते श्रीमंताचे शोक वाटतात मला, ठीक आहे. म्हणजे आपल्याला हवी हवीशी वाटणारी वस्तू आपण घेतो. जर का एखादा फेमस आर्टिस्ट असेल आणि त्यात काही खास स्पेशालिटी असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. म्हणजे तिला असं म्हणायचं असतं की तू जस्ट सिम्पल आर्टिस्ट आहे, इतका पॉप्युलर तू अजून नाही आहे. हे विचार अनामिकाचे आपल्याला पटत नाही आहेत, परंतु तिने त्याला अगदी हर्ट केलेलं असतं. ती म्हणते की तुझ्यासारखे तर हजारो असतील ना, आणि असे पेंटिंग काढलेले आहेत तर त्या पेंटिंगचा काय उपयोग होतो तुला, असं ती विचारते. जे काही पेंटिंग मी काढलेले आहेत ना ते तर खूप अगदी मनापासून काढलेले आहेत, हे बघ ना. अनामिका म्हणते, अरे सोहम, मी सुद्धा मनापासून माझे नेल आर्ट करतेच ना, मग हा सुद्धा माझा छंदच आहे ना, मला यातून पैसे भेटतात का? त्यात काय खास असं आहे पेंटिंग करणं, म्हणजे मी सुद्धा माझे नेल खूप छान असे आर्ट करते, असं ती त्याला उत्तर देते. तो म्हणतो की मी पेंटिंग काढतो, लोकांना त्याचं किती महत्त्व आहे. तेव्हा आता सोहम म्हणतो, हे बघ, मी फक्त आत्तापर्यंत एक्झिबिशन लावले गेलेले आहेत. त्यानंतर त्याला काजलची आठवण होते. काजलच्या कॅफेमध्ये ती काम करत असताना तिथल्या ओनरला तिने समजावून सांगितलेलं असतं की आपण एक पेंटिंगचं एक्झिबिशन भरूयात का, त्यामुळे आपल्या कॅफेमध्ये लवकरातल्या लवकर कस्टमर देखील येतील आणि खूपच छान अट्रॅक्टिव्ह व्ह्यू असा आपल्या कॅफेला येईल, असं त्या दोघांचं प्लॅनिंग झालेलं असतं. आणि तिने सोहमचे पेंटिंग्स तिथे लावलेले असतात. सोहम हे क्षण आठवून खूप अगदी आनंदी होऊन चेहऱ्यावरती पुन्हा एकदा त्याच्या नव्याने स्माईल आलेली असते आणि पूर्णपणे काजलच्या आठवणीत तो गेलेला असतो. अनामिका त्याला इंटरप्ट करत म्हणते की अरे मग तू तेव्हा जे काही केलं होतंस त्यात किती पेंटिंग्स विकल्या गेल्या? सोहम मात्र विचारच करत असतो. अनामिका त्यांना पुन्हा विचारते, अरे किती पेंटिंग विकल्या गेल्या? सोहम खुश होऊन सांगतो की अगं आत्तापर्यंत 4-5 पेंटिंग माझ्या गेल्या. अनामिकाने सोहमच्या कर्तृत्वावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं असतं. सोहमला याचं काहीही वाटत नसतं. सोहमला फोन येतो आणि सोहम म्हणतो की ठीक आहे, आपण भेटूयात. अनामिकाला या गोष्टीचा खूप राग येतो. अनामिका म्हणते, अरे सोहम, काही सिरियसनेस आहे की नाही? मी खूप इम्पॉर्टंट टॉपिकवरती तुझ्यासोबत डिस्कस करत आहे आणि तू किती कॅज्युअली घेतोयस गोष्टी, असं ती मनातल्या मनात विचार करत असते. ती म्हणत असते की शेंडेफळ म्हणून किती दिवस राहणार, तुझं कर्तृत्व काय आहे की नाही, काय सिद्ध करणार आहेस तू स्वतःला, या पेंटिंगमधून आपलं लाईफस्टाईल सेट होणार आहे का, या सर्व गोष्टी ती त्याला बोलत असते. आणि इतक्यात दरवाजाच्या बाहेर उभी राहून नैनाने हे सर्व ऐकलेलं असतं आणि तिला तर चान्सच मिळालेला असतो. ती म्हणते की आता काहीतरी हॅपनिंग व्हायलाच हवं आहे, या दोघांमध्ये काही ठीक सुरू नाही आहे, याची बातमी आपण मदर इन लॉला द्यायलाच हवी आहे आणि यापुढे मज्जा या दोघांच्या संसारामध्ये आग तर लावायलाच हवी आहे, असा विचार करून ती तिथून निघून गेलेली असते.